नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथे आहोत. कार्यसम्राट आमदार सुनील आण्णा शेळके फाउंडेशन आणि मावळ तालुका नाभिक युवा संघटना आयोजित फ्री हेअर कटचं एक सेमिनारचं आयोजन केलेलं आहे. तर ते नक्की काय सेमिनार असणार आहे त्याची अधिक माहिती जे आता आयोजक आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. सर नमस्कार, आपली थोडक्यात ओळख सांगावी.
मी Vivek Ramchandra Gaikwad, Vishal hair style, Panchavati colony, Talegaon Dabhade येथे मी 40 वर्ष सलूनचा व्यवसाय करतो आहे.
बरं.
आता हे आम्ही एक वर्ष दिवसाचे जे सेमिनार भरवलेलं आहे हे थोडंसं आधुनिक पद्धतीचं आणि नवीन नवीन मुलांसाठी काय नवीन टेक्नॉलॉजी आहे या विषयावरती केलेलं आहे. आणि याच्यामध्ये कुठलीही एंट्री नाही, फ्री एंट्री आहे संपूर्ण. फक्त आपले धार्मिकच लोक यामध्ये इंटरेस्ट घेऊ शकतात.
आणि महिला असेल तर ब्युटी पार्लर
महिला पण असे वगैरे घेऊ शकतात.
बरं, आता हे याची दिनांक वगैरे कधी आणि वेळ काय असेल?
26 तारखेला, आपल्या 29 तारखेला केलेले, सकाळी 9 ते 5 आहे.
बरं, आणि ठिकाण कुठे असणार?
Lions club.
बरं, याच्या आधी आपल्याकडनं असा काही उपक्रम झालेला आहे?
झालेले आहेत. असंच आम्ही एकदा कडोका कॉलनीमध्ये घेतलं होतं सेमिनार, तेव्हा पण छान उपक्रम झाला होता.
साधारण किती वर्षापूर्वी?
5-6 वर्षापूर्वी झाला होता तो.
मग त्यावेळेस किती लोकांनी लाभ घेतला?
60-70 लोकांनी त्यावेळेला लाभ घेतलेला आहे.
मग
परत असंच आम्ही 3 वर्षापूर्वी एकदा स्टेशनला भरवलं होतं, तेव्हा पण बऱ्याच जणांनी त्याचा लाभ उठवलेला आहे.
मग साधारण हे किती असेल सेमिनार असं काय सांगता?
तिसरं आहे.
तिसरं आहे.
हां.
बरं, आता आपल्यासोबत अध्यक्षसुद्धा आहे, त्यांच्याकडे थोडं जाणून घेऊयात. सर नमस्कार, आपलं सांगा, थोडंसं ओळख सांगावी.
नमस्कार, किसन नामदेव आंबेकर, तळेगाव दाभाडे. तर मी आता संघटनेचा अध्यक्ष आहे. तर मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील आण्णा शेळके व नाभिक संघटना, युवा संघटना मावळ तालुका यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सेमिनार घेतलेला आहे 29 तारीख सोमवारी, लायन्स क्लब तळेगाव दाभाडे. तर याच्यामध्ये आपण मावळ तालुक्यातले सर्व युवकांनी कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. त्यातमध्ये आम्ही गुरुवारी स्वतः आम्ही 3-4 जणांनी परंदवडी, शिवणे, पवनानगर, वेरगाव या स्वतः जाऊन पॅम्पलेटसुद्धा वाटलेले आहेत. तर सर्व माझ्या मावळ तालुक्यातील नाभिक बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवावी हे मी आवाहन करत आहे.
थोडक्यात मावळ तालुक्यात आपण पत्रक वगैरे वाटलेले आहेत.
पत्रक वगैरे
बरं, साधारण किती लोक आहेत त्यांना काय अंदाज आहे का?
अंदाज एक 300 एक आपले नागरिक समाज येईन असं आमचा.
बरं, तर 9 ते 5 ही वेळ आहे, मग त्यासाठी नाश्ता जेवण त्यांच्यासाठी काय आपण अरेंज केलेलं आहे?
नाश्ता आणि चहा पाण्याची सर्व आमदार साहेबांनी सोय केलेली आहे, त्याच्यामुळे काही नो टेन्शन.
ओके. सर नमस्कार, आपली थोडक्यात ओळख सांगावी.
माझं नाव Omkar Shinde.
बरं.
Black and white the barber shop म्हणून माझं तळेगाव पंचवटी कॉलनीमध्ये सलून आहे.
बरं.
ह्या मावळ तालुक्यामध्ये आपलं हे तिसरं सेमिनार आहे.
बरं.
या अनुषंगाने आपण मावळ तालुका युवक संघटना तयार करतो आहे आणि ती एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो आहे पूर्ण.
बरं.
त्या ह्यानी आपण आपल्या मराठी बांधवांना मावळातल्या ज्यांना ॲडव्हान्स नॉलेज नाही आहे आणि त्यांना बाहेर जाऊन शिक्षण घेता येत नाही, अशा लोकांसाठी आपण हा प्रयत्न करतो की त्यांना नवीन माहिती भेटावी, नवीन टेक्नॉलॉजी जी आलेली ते त्यांना भेटून जावी आणि तसंच त्यांनी त्यांच्या कार्यात थोडं यशस्वीपणे पुढं जावं, हा प्रयत्न आहे.
बरं, आता यासाठी कोण मार्गदर्शन करणार आहे?
यासाठी आपण एक हेअर एक्सपर्ट म्हणून नवनाथ आतकर म्हणून आहेत. आणि त्यांच्यासोबत त्यांच्याच मिसेस सोनाली आतकर म्हणून मेकअप आर्टिस्ट, ह्या दोघं येऊन आपल्याला मार्गदर्शन करते.
बरं, ज्यावेळेस कोर्स पूर्ण होईल त्यावेळेस काही प्रमाणपत्र वगैरे आपल्याकडनं काय वाटप होणार आहे का?
हे वन डे सेमिनार आहे, तर त्यासाठी वन डे सेमिनारचं जे सर्टिफिकेट असणार आहे ते त्यांना भेटणार आहे. दुपारी फूडची सोय पण आहे. आणि पूर्ण कार्यक्रम हा 9 ते 5मध्ये होऊन जाईल. त्याच्यात डेमो सेशन पण आहे.
बरं, आपण मावळ तालुक्यातील नाभिक संघटना नक्की काय आवाहन कराल या बातमीद्वारे?
ह्या कार्यक्रमाद्वारा त्यांनी एकत्र यावा, शिका, संघर्ष करा आणि पुढे जा, हा एकच संदेश देईन मी.